रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं Pratiksha's Recipe. आज बघा तुम्हाला एक छान अशी टेस्टी रेसिपी मी दाखवत आहे आणि साधी सोपी आहे, त्याला अगदी घरच्या साहित्यामध्ये होणारी आहे आणि झटपट देखील होते. आणि बघा एक चार माणसाला पुरेल एवढं मी या, या रेसिपीची क्वांटिटी दाखवत आहे. इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ बघा, नॉर्मल आपले जे तांदूळ असतात त्या तांदळाचं पीठ आहे. घरात जे पीठ आहे ते तुम्ही वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये मी एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा व्यवस्थित कट करून टाकलेल्या आहेत आणि कोथिंबीर एक टाकलेली आहे. त्यामध्ये जर असं मी लाल मिरची पावडर टाकत आहे, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही ते त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी आपले जे धने पावडर असते ती टाकलेली आहे आणि आपले जिरं आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण आता तयार झालेलं आहे. लास्टला मी जो आपला मसाला असतो मंचुरियन मसाला, तो देखील त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे मिश्रण भिजवण्यासाठी मी इथे पाणी गरम करून घेतलेलं होतं, ते मी वापरणार आहे. थंड पाणी वापरलं तर त्याचा चिवटपणा कमी येतो तांदळाच्या पिठाला, म्हणून नेहमी तांदळाचं पीठ किंवा कुठल्याही उकड घेण्यासाठी आपण गरम पाण्याचा जसा वापर करतो त्या प्रमाणात मी पाणी उकळून घेतलेलं होतं आणि ते आता मिश्रण मिक्स करून त्यामध्ये हे हळूहळू जसं आपल्याला हवं आहे त्यानुसार हळूहळू मी ॲड करत आहे. मग एका चमच्याच्या साहाय्याने साहाय्याने मी व्यवस्थित असं हलवून आपल्याला जेवढं पाणी पाहिजे त्या प्रमाणात मी टाकून घेते.
Skin colour skin colour.
हे पीठ बघा अगदी पातळ किंवा अगदी घट्ट असं मळायचं नाही. ज्या प्रमाणात आपण पराठे वगैरे करायला पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. बघा हे आता थोडंसं थंड झाल्यानंतर मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे मळून घेते. असा आपला चांगला गोळा तयार झालेला आहे या पिठाचा. ते बघा दोन हाताच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घेते, छान असं मळून घेतलं. थोडंसं त्यामध्ये पातळ किंवा थोडंसं घट्ट झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाहीये. मग आपला एक गोळा असा छान तयार झालेला आहे. आता या पिठाच्या गोळ्याला मी जरासं तेल लावून घेते, जेणेकरून आपल्या हाताला चिटकणार नाही.
आता बघा, एक मी आपलं उकडीचं जे पात्र असतं, मोदक पात्र, त्याला मी तेल लावून घेते, जेणेकरून जे आपण गोळे करणार आहोत आहे ते चिटकणार नाहीत. आता तुम्हाला ज्याप्रमाणे जे जो आकार द्यायचा आहे तो त्याला याला तुम्ही आकार देऊ शकता. मी इथे मी सर्कल असा गोल असे छोटे छोटे गोळे तयार केलेले आहेत. लहान मोठे असे जास्त मोठे तयार करायचे नाहीत किंवा अगदी लहानही करायचे नाहीयेत, अगदी असे मीडियम साईजचे मी तयार केलेले आहेत. तर सर्व मी याचे गोळे तयार करून घेते. इथे बघा, आपले सर्व गोळे तयार झालेले आहेत. आता या गोळ्यांना जरासं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपण बॉईल करत असताना किंवा उकडून घेत असताना वाफेवर आपण हे उकडून घेणार आहे. आता इथे उकडत असताना एकमेकांना चिटकले जाणार नाहीत याची काळजी घेण्यासाठी जरासं मी तेल लावून घेतलेलं आहे. बघा, दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि याची टेस्ट देखील प्रचंड अशी छान लागते. आणि हे बघा, एखादं एक पंधरा ते वीस गोळे खाल्ले ना, दहा ते बारा, तरी आपले हे छान असं पोट भरतं आणि हा एक नाश्त्याचाच प्रकार आहे. बघा, आता पाणी उकळायला ठेवलं होतं मी, त्या पाण्या पातेल्यावर ही आपली चाळणी ठेवून ते उकडण्यासाठी ठेवले. साईडला बघा, मी एक जरासा अद्रक आणि थोडासा लसूण घेऊन तो बारीक करून घेते. आता ही आपली सर्व फोडणीची तयारी आहे.
मधलं टीव्ही मधलं छोटा
मग आपले जे आपण तांदळाचे जे गोळे ठेवले होते ते छान असे उकडलेले आहेत. बघा, असे स्पॉन्जी स्पॉन्जी देखील झालेले आहेत. त्याचा उकडल्यानंतर त्याचा आकार वाढला जातो, त्यामुळे बघा इथे असे मोठे मोठे असे गोळे दिसायला लागले लागलेले आहेत. तुम्हाला एक काढून मी दाखवते. बघा, मी कट करून घेतला, अगदी आतून देखील अगदी सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. हे का, आता आपण इथे फोडणी तयार करणार आहोत. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून तो व्यवस्थित असा भाजून घेतला. त्यानंतर त्यामध्ये जरासे जिरे आणि जरासे मोहरी आपण टाकून घ्यायची आहे. बघा, ही फोडणी आपली बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्यामध्ये मी हा आपला कांदा आणि हिरवी मिरची आणि हा कढीपत्ता हे सर्व आता आपण भाजून घेऊया.
तुम्हाला कमी जास्त हिरवी मिरची किंवा इथे लाल मिरची पावडर देखील तुम्ही वापरू शकता. आपण त्या पिठामध्ये देखील लाल मिरची पावडर वापरलेली आहे, त्यामुळे त्या प्रमाणातच आपण इथे तिखटाचं प्रमाण किंवा हिरवी मिरची मी अगदी कमी टाकलेली आहे. तर ही आपली फोडणी व्यवस्थित अशी भाजलेली आहे. व्यवस्थित अशी फोडणी भाजल्यानंतर मी लास्टला त्यामध्ये तीळ टाकलेले आहेत. तीळ बघा पटकन करपले जातात, त्यामुळे लास्टला तीळ टाकून आता हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तीळ टाकले कारण आपली टेस्टी ना, आपली रेसिपी हेल्दी देखील झाली पाहिजे, म्हणून हे यामध्ये मी तीळ टाकलेले आहेत. आता हे सर्व आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आपली रेसिपी तयार झालेली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कशी आवडली कमेंटमध्ये देखील सांगा. तुम्हाला अजून काही रेसिपी हवी असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. बघा आपले हे तांदळाच्या पिठाचे बॉल तयार झालेले आहेत. वरून मी जरासं मीठ देखील टाकलेलं आहे. आता हे आपण एका पाच एक दोन ते अडीच मिनिटासाठी मी हे वाफवून घेतले. नाही वाफवले तरीही चालतात, परंतु जरासं एक वाफ काढली ना, त्याच्यात जे मसाले टाकलेले आहेत, कांदा तो छान असा सॉफ्ट होतो. ते या एका बाउलमध्ये मी काढून घेतले. इथे बघा किती सुंदर दिसतात. आणि हे आपली खाण्यासाठी तांदळाच्या पिठाचे बॉल किंवा गोळे याला तुम्ही काहीही म्हणू शकता. धन्यवाद.